भाजपला यंदा पुणे राखणं अवघड ठरत असल्याचं दिसून येते. मी बोलतेय parvati vidhansabha मतदारसंघाबद्दल. हा मतदारसंघ गेले तीन टर्म भाजपकडे राहिलाय, पण यंदा याच मतदारसंघातून भाजपमधूनच एकमेकांना आवाहन दिलं जात आहे. महाविकास आघाडीत देखील इच्छुकांची गर्दी आहे. मग यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कसं असणार आहे parvati vidhansabha मतदारसंघाचं गणित, याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी संजना, टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या आखाडा विधानसभेच्या या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. पर्वती मतदारसंघात मध्यमवर्गीयांसह हाय प्रोफाईल सोसायट्या आणि मोठ्या प्रमाणावर झोपडपट्टी भागांचाही समावेश आहे. मध्यमवर्गीय आणि उच्चवर्गीय मतदारांचं प्रमाण जास्त असलेला सहकारनगर, लक्ष्मीनगर, मित्रमंडळ, पर्वती दर्शन, Navi Peth, Parvati, Salisbury park, market yard, Vadgaon Budruk, Hingane, Janata वसाहत आणि दत्तवाडी हा झोपडपट्टी बहुल प्रभाग या मतदारसंघात येतो. खरं तर माधुरी मिसाळ यांनी दोन हजार नऊ पासून भाजपचा गड पर्वतीमध्ये शाबूत ठेवलाय. पर्वती मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी खरं तर राष्ट्रवादीनं प्रयत्न केले. दोन हजार नऊ ला राष्ट्रवादीकडून सचिन तावरे हे मिसाळ यांच्या विरोधात उभे होते, पण त्यांचा पराभव झाला. हेच तावरे दोन हजार चौदा ला शिवसेनेकडून देखील त्यांच्या विरोधात उभे राहिले, प्रयत्न केला, पण त्यांना अपयश आलं. मग दोन हजार एकोणीस ला राष्ट्रवादीनं आश्विनी कदम यांना महिला उमेदवार म्हणून महिला उमेदवाराच्या विरोधात अर्थात मिसाळ यांच्या विरोधात उभं केलं, मात्र तेव्हा देखील त्यांना पराभव स्वीकारावा लागला. आता पुन्हा दोन हजार चोवीस ची निवडणूक लढवण्यासाठी राष्ट्रवादी आग्रही आहे, पण ही जागा काँग्रेसला मिळावी अशी मागणी केली जाते. माधुरी मिसाळ दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तिन्ही टर्म पर्वती मतदारसंघावर भाजपच्या आमदार म्हणून प्रतिनिधित्व करतायत. त्यामुळे साहजिकच महायुतीमध्ये त्यांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. मिसाळ यांनी केलेल्या विकास कामामुळे जनतेने त्यांना गेली तीन टर्म संधी दिली आहे. असं असलं तरी अनेक समस्या सध्या मतदारसंघात जाणवत आहेत. राजकारण बदललंय. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक मोठ्या घडामोडी या दरम्यान घडल्यात. शिवाय अनेक भागात सुविधांचा अभाव आहे. झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन आणि वाहतूक कोंडी हे प्रश्न देखील मोठ्या प्रमाणात जाणवत आहेत. त्यामुळे यंदा हे प्रश्न नक्की समोर येणार आहेत आणि मग माधुरी मिसाळ यांच्या विरोधात नक्कीच विरोधक या सगळ्यांचा वापर करू शकतात. श्रीनाथ भिमाले अशातच भाजपमधून त्यांना आव्हान निर्माण झाले. इकडे श्रीनाथ भिमाले यांनी लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर लगेचच विधानसभेच्या प्रचाराला सुरुवात केल्याचं पाहायला मिळालं. श्रीनाथ भिमाले यांचे लढणार आणि जिंकणार असे पोस्टर अनेक ठिकाणी पाहायला मिळाले. काही महिन्यांपूर्वी त्यांची ही पोस्ट देखील सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली होती. खरं तर श्रीनाथ भिमाले यांनी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही वेळेला विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी तशी मागणी केली होती, मात्र त्यांना डावलण्यात आलं. पक्षश्रेष्ठींचा मान राखून ते शांत बसले. त्यामुळे आता पक्ष त्यांचा विचार करेल असे त्यांचं मत आहे. मतदारसंघातील भाजपचे नेते श्रीनाथ भिमाले यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी म्हणून शहरात ओळख आहे.
त्यामुळे यंदा तरी म्हणजे इतकी वर्ष डावलल्यानंतर भाजप त्यांना संधी देईल का हे पाहावं लागणार आहे. खरं तर भिमाले यांनी मार्केट यार्ड परिसरात तीन वेळा नगरसेवक आणि महापालिकेमध्ये सभागृह नेता म्हणून काम केले. त्या माध्यमातून parvati vidhansabha मतदारसंघात अनेक प्रकल्प आपण आणल्याचा दावा भिमाले करतात. शिवाय नुकताच जी लोकसभा पार पडली तेव्हा parvati vidhansabha मतदारसंघातून बऱ्यापैकी लीड मोहोळ यांना मिळालं असलं तरी भिमाले यांच्या प्रभागातून प्रचंड लीड मिळाल्याचं, मतं मिळाल्याचं दिसतंय. त्यामुळे हे कारण भिमाले उमेदवारी मागत असताना देऊ शकतात आणि मिसाळ यांचा पत्ता कट करू शकतात. त्यामुळे इतकी वर्ष मागणी करून डावललं गेल्यामुळे आता देखील जर त्यांना संधी दिली नाही तर मग भिमाले काय करतील हे पाहावं लागणार आहे. अजून एक मुद्दा म्हणजे महाविकास आघाडीत आपण पाहायला गेलं तर पुणे लोकसभेची उमेदवारी मिळावी म्हणून हट्ट धरणारे आणि आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर थेट भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणारे, त्यानंतर काँग्रेस श्रेष्ठींनी समजूत घातल्यानंतर पुन्हा धंगेकरांच्या प्रचारात सक्रिय झालेले काँग्रेसचे माजी महापौर आबा बागुल यांनी parvati vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी पुन्हा एकदा तयारी सुरू केली आहे. आघाडीमध्ये ही जागा काँग्रेसला सुटावी अशी त्यांची मागणी आहे. आबा बागुल यांनी शरद पवारांची भेट देखील घेतली आहे आणि ते निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, पण आता इच्छुकांची गर्दी वाढतीये. आमदार माधुरी मिसाळ, भाजपचे श्रीनाथ भिमाले, काँग्रेसचे आबा बागुल म्हणजे ते स्वतः, अभय छाजेड, शिवसेनेचे ठाकरे गटाचे बाळा ओसवाल, अशोक हरनावळ, राष्ट्रवादीचे सुभाष जगताप, आश्विनी कदम हे या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता या इच्छुकांच्या भाऊ गर्दीत नेमका कोणाचा नंबर लागणार आणि पर्वती मतदारसंघाचा आमदार कोण होणार हे पाहावं लागणार आहे. याशिवाय या सगळ्यात मिसाळ यांची उमेदवारी टिकून राहील का आणि कोण असेल पर्वतीचा पुढचा आमदार, तुम्हाला काय वाटतं? कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आठवणीनं tod Marathiच्या चॅनलला सबस्क्राईब करा.